हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी व्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई, दादा, मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळची वेळ आहे, सकाळचे 8 वाजले. तर लवकरच उठून घरातले सर्व काही कामं आवरले, देवपूजा झाली सकाळची, त्याच्यानंतर सर्व काही साफसफाई झाली, फर्निचर जे काय आहे ते पुसलूस करून झाली, बेड व्यवस्थित करून आवरून झाले आणि त्याच्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात केली. तर माझा स्वयंपाकाचा टाईमच आहे, 8पासून मी स्वयंपाकाला सुरुवात करते. 8च्या आधी बाकीचे घरातले सर्व काही कामं आवरून घेते आणि 8च्या पुढे ना स्वयंपाकाला लागते. तर आता किचनमध्ये आल्यानंतर आहे ना लगेच पीठ भिजवून घेतलं, म्हणजे ना व्यवस्थित पीठ भिजल्यानंतर पोळ्या पण छान आणि मऊ लुसलुशीत येतात. तर रात्रीचे 2-4 भांडे आहेत लावायचे, ते भांडे लावायचे आहे. आणि इथे ना गरम पाणी तापायला ठेवलं आहे. गिझर बिघडल्यामुळे ना गरम पाणी गॅसवर तापून किंवा इंडक्शनवर तापून त्याच्यानंतर आंघोळी होतात. तर 2 भांडे ठेवते, एक तापल्यानंतर एक बाजूला उतरून ठेवते आणि पुन्हा ठेवते. तर माझा चहा पण घेऊन झाला आहे. हे पण सकाळी लवकरच मॉर्निंग वॉकला जातात, जाऊन आले, त्यांची पण आंघोळ झाली. आता आधी आणि दादांची दोघांची आंघोळ बाकी आहे, तर मग त्यांना पाणी तापायला ठेवलं आहे. आणि हे पाणी तापून आंघोळ करायची म्हटलं ना का खूप उशीर आणि वेळ लागतो. तसं गिझरचं कसं पटपट आंघोळी वगैरे होऊन जातात, कोणाला पाणी वगैरे उतरून द्यायची गरज पडत नाही. पण हे कसं पाणी उतरून द्या, त्याच्यानंतर आंघोळी करा असं होतं, तर मग उशीरच होतो, 9:30 10 पण वाजतात कधी कधी तर पाणी तापवपर्यंत. तर आता इथं मस्तपैकी पीठ भिजू राहिले, तोपर्यंत भाजीची तयारी करून घेते. आता मला बनवायची आहे भोपळ्याची भाजी. तर चणा डाळ पण भोपळ्याच्या भाजीसाठी भिजत घातली आहे. 1-1.5 तास झाला आहे चण्याची डाळ भिजत घातली, तर मस्त डाळ पण भिजून झाली. आणि कालच मला योगिता ताईंची कमेंट आली होती का ताई तुम्ही किचन ट्रॉलीला गंज लागू नये म्हणून कोणतं ऑइल वापरतात. तर सॉरी ताई, कालच्या व्हिडिओमध्ये म्हणजे आज हा चालू व्हिडिओ आहे ना याच्यामध्ये दाखवायचंच मी विसरून गेले. आणि जेव्हा व्हिडिओची एडिटिंग करीत होते ना तेवढ्यात मला आठवलं का तुम्ही मला विचारलं होतं कोणतं ऑइल वापरतात, तर मी सांगायचं राहून गेले. तर नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये मी दाखवील कोणतं ऑइल वापरते आणि ते कशा पद्धतीने ते ऑइल वापरते ना ते पण दाखवणार आहे. तर आता इथे मी ठेवला आहे माझ्यासाठी थोडासा चहा. चहा घेते, म्हणजे हा दुसरा टाईम आहे, पण थोडा सकाळी उठल्यानंतर पण थोडा चहा घेतला आणि आत्ता पण एकदम थोडा चहा घेतला. तर आता नाही तर भोपळ्याची जी वरची भोपळ्याच्या वरची साल आहे ना ती साळून घेते आणि त्याच्यानंतर आहे ना भोपळा चिरून घेते आणि मग भाजी घालते. तर पीठ पण इथं मस्तपैकी भिजलं आहे आणि बाहेरचं वातावरण बघा, ऊन तर अजिबात नाही. आमच्या इकडे ना दररोज संध्याकाळी 2-2:30पासून पाऊस सुरू होतो आणि दिवसभर पण असंच ढगाळ वातावरण असतं.
चणा डाळ भिजत टाकली आहे भोपळ्याच्या भाजीसाठी. खूप मस्त अशी चणा डाळ टाकून भोपळ्याची भाजी तयार होते. आणि इथं ठेवलं आहे आंघोळीला पाणी, पीठ पण भिजून ठेवलं आहे. भोपळा व्यवस्थित साळून आणि कापून घेतला, बघा पाण्यात ठेवला आहे. त्याच्यानंतर चणा डाळ पण मस्त भिजली आहे. चणा डाळ टाकून भोपळ्याची भाजी बनवायची आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घेतली हिरवी मिरची, लसूण आणि कढीपत्ता. मिक्सरला आता बारीक वाटून घेते. हिरव्या मिरचीमध्ये करायची आहे. कढईमध्ये तेल तापलं आहे, जिरा टाकून घ्यायचा आहे. जिऱ्याची मस्त फोडणी देऊन घ्यायची आहे. आणि जे मिक्सरला मी वाटलं होतं हिरवी मिरची, लसूण आणि कढीपत्ता हे टाकून आणि व्यवस्थितपैकी परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. वरतून हळदी पावडर टाकायची, धना पावडर टाकणार आहे आणि थोडासा गरम मसाला टाकणार आहे. मस्त अशी भोपळ्याची भाजी तयार होते. भोपळा स्वच्छ धुवून घेतला आहे, आता तो पण मसाल्यामध्ये टाकून घेते. चणा डाळ भिजली आहे ती पण टाकून घेते. व्यवस्थित मिक्स करायचे आहे. केटलला गरम पाणी तापायला ठेवलं होतं, थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे कारण चणा डाळ शिजली पाहिजे. भोपळा तर कवळाचे पण चणा डाळ शिजायला लागेल, त्याच्यामुळे ना थोडं पाणी टाकून घेतलं. आणि आता चवीनुसार मीठ टाकते. झाकण ठेवून भाजी शिजवून देते. तर मीठ टाकायचं विसरले होते, पुन्हा झाकण काढलं आणि भाजीमध्ये मीठ टाकलं. आणि आता आहे ना झाकण ठेवून कमी गॅसवर व्यवस्थित भाजी शिजवून देते. शेंगदाण्याचा कूट टाकायला लागेल. शेंगदाणे मिक्सरला बारीक करून घेते. शेंगदाण्याचा कूट पण तयार करायचा आहे. तर शेंगदाणे बारीक वाटून घेतले आणि त्याच्यानंतर जे काही मिरची मसाल्याचे डब्बे वरती काढले होते, तेलाची किटली, मिठाचे बरणी वगैरे ते सर्व काही पुसून आणि जे त्या ठिकाणी ट्रॉल्यांना ठेवून देते. म्हणजे वरती किचनवर काय होतं, पसारा पण दिसत नाही आणि किचन पण मोकळा मोकळा दिसतो आपल्याला काम. नाही तर कोणतं भांडं आलं ते किचनवरच ठेवलं ना का किचन पण भरेल दिसतो आणि असं वाटतं खूप सारा किचनमध्ये पसारा आहे आणि एवढं आपल्याला आवरायला लागेल. तर जे काही काम झालं ना का ते पटकन उचलून आणि जागेवर ठेवून द्यायचं, म्हणजे किचन पण वेगळा मोकळा राहतो. आणि आता ना मला पुन्हा एक दुसरी भाजी बनवायची आहे, पण सर्वात आधी ना मी आता पोळ्या बनवून घेणार आहे. आदल्या दिवशीच्या दुधावर जी काही मलई आली होती ना ती काढून ठेवली तूप बनवण्यासाठी. आणि तूप आहे ना मी घरीच बनवते. कमीत कमी 8 ते 9 वर्ष झाले मी तूप घरी बनवते, विकत्रीचं तर अजिबात पण तूप आणत नाही. आता इथं मी ठेवते चहा, दादांना चहा द्यायचा आहे. तर मग म्हटलं चला त्यांना चहा देऊ, म्हणजे मग मला पोळ्या बनवायला.
मला घरातली साफसफाई करायची, किचन आवरायचं आहे नवरात्र असल्यामुळं. पण इकडं दररोज पाऊस पडतो, मग असं वाटतं का जे सुकलेले वाळलेले भांडे वगैरे आहे, घर वाळलेलं आहे, तर ते कशाला ओलं करायचं, त्याच्यामुळेच ते मी ठेवलं आहे घर आवरायचं. आमच्या इकडे दररोज पाऊस आहे आणि 2-3 वाजले ना का तिथून पुढे पाऊसच सुरू होतो. तर इथं मस्त अशी भोपळ्याची भाजी तयार झाली, त्याच्यात शेंगदाणा कूट टाकला आहे. अजून एकदा थोडीशी शिजून देते, वरतून कोथिंबीर टाकून गॅस बंद करते. जे ठेवून दिलेले भांडे ते वाळलेले सुकलेले तर ते ओले करायचे आणि मग पुन्हा ते भांड्यांचा पण वास वगैरे येतो ओलसर राहिले तर. तर त्याच्यामुळे ना मग मी जरा किचन आवरायचं ठेवलं आहे. काल मी गव्हाच्या पिठाचा डब्बा घासला तर तो 2 दिवस झाले वाळला नाही. शेवटी मी गॅसवरती गरम करून आणि पुसून घेतला आहे, तेव्हा तो डब्बा कोरडा झाला. इथं भोपळ्याची भाजी तयार झाली, वरतून कोथिंबीर ते आणि मिक्स करून देते. आता गॅस पण बंद करते. बघा मस्त अशी भोपळ्याची भाजी तयार. पोळ्या पण तयार झाल्यात. वालाचं बिरडं पण बनवलं आहे, वालाची भाजी आणि घरचं वाल गावठी. तर आता इथं माठ रिकामा झालाय, भरून ठेवायचा आहे. तर मग म्हटलं चला आता रिकामा झालाय तर स्वच्छ घासून घेऊ. तर आतल्या बाजूनं धुवूनच घेते, पण बाहेरून आहे ना तारीच्या घासणीने घासून घेते. पोळ्या झाल्यानंतर त्याच तव्यावर, तवा गरम असल्यामुळे ना त्याच्यावर आळूवडी ठेवले, परतून घेते. आणि यांना पण जेवण करायला दिलं आहे, त्यांना ऑफिसला जायचं आहे, मला पण जायला लागेल, पण मी जरा उशिरा जाते. माझ्या घरातले कामं वगैरे आवरून त्याच्यानंतर वरती फरशीचं काम चालू आहे, ते सर्व काही बघून आणि जायला लागतं. तर माठ धुतला का त्याच्यातून असं लाल पाणी निघतं आहे, लाल कलरचा असल्यामुळं.
कलर आले.
आता किचन स्वच्छ धुवून घेते आणि ऑफिसला जायची तयारी करते. तर आज केस धुतले होते, जरा वेळ खाली मोकळे सोडले होते, पण स्वयंपाक करायचा होता, मग पुन्हा ते वरती अटकवून घेतले. जा रेनकोट घालून, बरोबर पाऊस येतो.
त्याला पाहिलं पाऊस किती आहे. हा, आता उघड.
आपण चालू आहे ना आता.
लहान बरं आहे ग, पण अभ्यास करायला राहतो ना.
हां.
लहान एवढे कधी वर जाऊन पाहत नाही मग काय.
काय काम चाललंय ते बघत नाही.
काय करतो बिलकुल नाही.
तुमचे तुम्ही बघा, पण काही काम सांगितलं का ते काम करते होते. आपण जे काम सांगितलं ते काम करतो, पण घराचं ते तुम्ही करा.
त्याला लवकर त्याला लवकर स्वयंपाक कर हा.
ते तुम्ही सांगितलं घर बांधायचं, काय त्यांनी म्हणलं काय तुम्हाला घर बांधत तो वरती जाऊन बघल. तुम्ही घर बांधू राहिलेत. हे बघा, हो ना.
एवढा तुला पाऊस.
आणि हा जर घटाच्या माळीत अटकला तर मग तर विषयच नाही, मग तर भरपूरच पडत. आता दुपारचे 2:30 वाजले, आमचे जेवणं वगैरे झाले आणि भरपूर पाऊस सुरू झाला आहे. तर हे चालले ऑफिसला आणि ते मला म्हणे का आता तू घरीच राहील. टाईल्सचं काम चालू आहे, त्याच्यामुळे घरी पण लक्ष द्यायला लागते. तर आधी पेट्रोल आणायला गेला होता, पेट्रोल पंपावर पेट्रोल आणायला गेला होता. जनरेटर चालू केलं आहे, लाईट नसल्यामुळं शुक्रवार आहे ना, तर लाईट नाही आहे. फरची टाईल्स कापायला जनरेटरचं काम होतं. तर जाताना पाऊस उघडा होता, पण तो तिकडनं आला तर पाऊस भरपूर पडला. आणि आता हे चालले ऑफिसला, आता मी आहे घरीच. आता घरातले पण कामं आवरणार, त्याच्यानंतर वरती पण लक्ष ठेवणार, सर्व काही कामं. इथं हौसाचे पण भांडे घासून झाले आणि संध्याकाळचे ना 6 वाजले, तर लाईट गेल्यामुळं सर्व काही अंधार अंधार झालं आहे. इथं मी कारागिरांना चहा ठेवला आहे. आता लाईट किती वाजता येईल माहिती नाही, सकाळी 10 वाजता लाईट गेली आहे. इन्व्हर्टर पण संपल्यामुळं मग म्हटलं लवकरच स्वयंपाकाला सुरुवात करू. खरं तर 5 वाजताच करायची होती, पण वरती 4 वाजता चहा घेऊन गेले, तशी 1-1.5 तास वरतीच होते, वरती काम चालू असल्यामुळं. तर मस्तपैकी अद्रक टाकून चहा ठेवला आहे आणि इथं इंद्रायणी तांदळाचा भात घातलाय, पातेल्यात आज भात घातलाय. पाऊस पण खूप पडलाय, आता जरा बंद आहे पाऊस.
काय रे? हा.
स्वयंपाकाला सुरुवात 5:30-6पासून केली होती, पण काही स्वयंपाक माझा झाला नाही. शेवटी मेणबत्तीवरच स्वयंपाक चालू आहे. पूर्वीच्या काळात असे मेणबत्तीवर, दिव्यावर स्वयंपाक करायचे. आज तीच आठवण आली. मी पण सर्व घरामध्ये मेणबत्त्या लावून दिल्यात. भरपूर पावसाचा आवाज पण येऊ राहिला आणि मेणबत्तीवर स्वयंपाक करायचा एक वेगळाच आनंद मिळाला आहे आज. बघा कसा योगायोग असतो, बाहेर मुसळधार पाऊस, लाईट नाही, इन्व्हर्टर संपलाय, त्याच्यात गॅस टाकी पण संपली. तर आता मी दुसरी गॅस टाकी लावली. नागलीच्या भाकरी करायला घेतल्या तर मध्येच भाकरी करता करताच गॅस टाकी पण संपून गेली. त्याच्यामुळे आता दुसरी लावली आहे. आधी लगेच ती पण गॅस टाकी बुक कर. अजून पण जनरेटर चालूच आहे आणि फरशीचं काम चालू आहे आणि बाहेर पाऊस पण चालू आहे, त्यातले त्यात लाईट पण नाही. का हो? केलंय बंद? नाही.
सांगते 5-10 मिनिटं.
ओके.
आता काय एवढं जळणार नाही का आता हे ना?
फक्त चालू आहे ना? हां.
चालू आहे ना.
तर चला, मी ह्या व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. शुभरात्री.